जिजाबाई राजगडावरून एकच करू शकत होत्या. शास्तखान सिद्दी जौहरला मिळणार नाही यावर नजर ठेवण्याचे काम. त्यासाठी त्यांनी चाकणचे जुने जाणते किल्लेदार फिरंगोजी नरसाळा यांना बलावू धाडले. फिरंगोजी राजगडावर आले. माँसाहेब त्यांना निकराच्या धीराने बोलल्या, "फिरंगोजीबाबा, आमच्या तर इंगळास ओळंबे लागले. कोणती खबर येईल आणि कानात आपल्या शिसाचा रस ओतून जाईल सांगता येत नाही. तुम्ही जुने कदीम किल्लेदार. चाकणला राहून तुम्ही शास्तखानास आपल्या अंगावर घ्या. तसं झालं तर त्यांचा मोहरा राजगडाकडं, पन्हाळगडाकडं वळणार नाही. बोला, तुम्हास काय वाटतं? मासाहब लय सलपी कामगिरी नेमून दिलियास. मला वाटलं पन्हाळ्याचा खोळा उघडायचा हाय. एल्गारा मनसुबा असल. फिरंगोजी मनचे बोलले, "नाही किल्लेदार, आता पन्हाळ्यावर चाल घेणं म्हणजे हकनाक हातची माणसं गमावून बसणं आहे. आम्हास ते नाही रुचत. जिजाऊंनी फिरंगोजीची समजूत काढली. माँसाहेबांचा निरोप घेऊन फिरंगोजी चाकणला जायला निघाले. त्यांना शंभूबाळांच्या लळ्याचा लगाव होता. राजे नव्हते म्हणून मुजरा धाकलं राजं म्हणत फिरंगोजींनी शंभूबाळांना मुजरा घातला. धावत जवळ येऊन फिरंगोजींनी मांडीभोवती आपल्या हाताचा फेर टाकीत बाळराजे वर बघत म्हणाले, "आम्ही तुम्हाला वेढा भरणार फिरंगोजीबाबा. नाहीतर घेऊन चला आम्हास चाकणला. त्यांच्या मांडीभोवती वेढलेले हात आल्हादीने सोडवीत गंभीर झालेले फिरंगोजी स्वतःशीच बोलल्यागत बोलले, "तुम्हावानी नान्हपण समद्यासनी लाभलं असतं तर लय बेस झालं असतं धाकलं धनी. जिजाबाईंच्या मनचे सारे थोरपण आता ढासळू लागले. जोहरच्या वेढ्याला पुरते 4.25 महिने लोटले होते. राजांनी राजगडाला पाठमोरे होऊन आता बक्कळ 11 महिने मागे लटले होते. उभ्या गडावर चिंतेचा विचित्र ताण पसरला. जिजाऊंनी साऱ्यांशीच बोलणे टाकले. गडावर कोसळणाऱ्या पाऊसलोटाकडे स्वतःला हरवून बघताना त्यांना वाटू लागले की सारं आभाळ उरी फुटावं, हत्तीसोंडेने पाणधारा धो धो कोसळाव्यात, राजांची काही बरी वाईट खबर कानावर पडण्यापेक्षा हा उभा राजगड पाणलोट होऊन विरघळून जावा. पण शंभूबाळांना समोर बघताना त्यांचे हे विचार कुठल्या कुठे धावणी घेत निघून जात होते. धाराऊंनी जिजाबाईंच्या देवमहालात पूजेचा सरंजाम नेहमीच्या तबकात मांडून ते देव्हाऱ्यासमोर पाटावर ठेवले.
तिच्या शेजारी बाळराजे उभे होते. या देवमहालात आपले आबासाहेब कैकवेळा जिजाऊंच्या पायाचे दर्शन घ्यायला आलेले त्यांनी पाहिले होते. बरेच दिवस झाले आबासाहेब दिसत नाहीत या विचाराने गोंधळलेल्या शंभूबाळांनी धाराऊला विचारले, "धाराऊ, वेढा कसा असतो? कुठं असतो? " धाराऊने चमकून बाळराजांकडे पाहिले. "मला काही ठावं नाही. असलं काही नाही बघा इचारू." धाराऊ कळवळून बोलली. पूजेचा सरंजाम बयाजवार लागला आहे की नाही याचा फेरतपास घेण्यासाठी तिने पाटावरच्या तबकाकडे पाहिले. नैवेद्याच्या वाटीतील गुळाच्या खड्याला काळ्यामिट्ट मुंग्यांनी घेरून टाकले होते. बाहेरच्या पावसाच्या पागोळेच्या हैराण झालेल्या मुंग्या देवमहालाच्या उंबऱ्याला आत आल्या होत्या. वाटीतील तो मुंग्यांनी घेर भरलेला गुळाचा खडा बघताना धाराऊला कसेतरीच वाटले. पुढे होऊन हातांनी साऱ्या काळ्यामिट्ट मुंग्या वारून तिने तो गुळखडा उचलला आणि दुसऱ्या वाटीत ठेवला. शंभूबाळांचे बोट धरून त्यांना माँसाहेबांचे दिवस दर्शन करविण्यासाठी ती जिजाबाईंच्या खासे महालात आली. तेवढ्यात खबरगीर विश्वास नानाजी येताना दिसला. त्यांचा चेहरा उजळत दिसत होता. मुजरा रुजू करून छाती फुगवून त्याने जबानीचा मावळी गोट खुला केला. "मासाब, कलच्या पुनवाच्या राती राजं जव्हरच्या वेढ्यातनं सलामत निसटलं." "विश्वास, राजे सलामत सुटले? सांग लवकर, सारा करीना सांग. कसे कसे सुटले आमचे शिवबाराजे? कुठे आहेत? कधी येणार आमच्या सामने? सांग." जिजाबाई बैठकीवरून उठून विश्वासच्या सामोरी आल्या. त्यांचे डोळे थबथबले होते. विश्वास भरल्या उराने सांगू लागला, "कलच्या पुनवाच्या राती राजं पन्हाळ्याच्या राजदिंडीनं 600 बांदलनिशी गड उतार झाले. बांदलांनी राजासनी एका पालखीत बसवून विशाळगडाच्या रोखानं अंधारात धाव घेतली. पर गनिमाला राजं निसटल्याचा सासूद लागला. जव्हरचा जावई सिद्दी मसूद 1,500चा घोडदळ घेऊन बांदलांच्या पाठलागावर पडला. रातभर चिखलरातीनं झाडाझुडपातून बांदलांनी खांदे बदलत राजांची पालखी 14 कोसांच्या गजापूरच्या घोडखिंडीवर आणली. तवा बगाटलं होतं. खिंडीजवळ मसूदचे हशबी ऐन पिछाडीला आलेलं बघून हिरडसवामाळच्या बाजीप्रभू देशपांड्यांनी शिबंदी दोन फळ्या केल्या. एक राजांच्या संगट घेऊन त्यास्नी विशाळगडाच्या वाटला लावलं. बाजी आन तेचा धाकला भाऊ फुलाजी दोघं 300 बांदलानिशी घोडखिंडीचा थोपा कराया मागं राह्यलं. खिंडीला भिडलेल्या हशब्यांबरोबर बाजी आणि बांदल सात प्रहर पट्टा खेळलं. राजं विशाळगडाच्या पायथ्याला आलं तर गडाला सुर्व्यांचा आणि पालकरांचा घेर पडल्याला होता. राजांनी हर हर महादेव म्हणत तो घेर फोडून काढला. दोन वेढं फोडून राजं विशाळगडावर हाईत. उद्या हकडं येणार हाईत. पर. काय झालं विश्वास? बोल. जिजाबाईंना विश्वासचा खुल्ला आवाज बदललेला जाणवला. पर मासाब, घोडखिंडीवर हशब्यांचा थोपा करताना सारं 300 बांदल आन बाजी आणि त्याचा धाकला भाऊ फुलाजी कामी आलं. उलट्या काळजाच्या हशबांनी साऱ्यांची प्रेतं घोड्याच्या टापाखाली चिखलात रगडत खिंड पार केली. विश्वासची खबर ऐकताना माँसाहेब स्वतःशीच बेखबर झाल्या. त्यांच्या डोळ्यासमोर बाजींची मुद्रा उभी राहिली. गजापूरची घोडखिंड पिंडदान करून शांत झाली होती. बांदल धुंदळ पेटवून स्वामीकार्यावर खर्ची पडले होते. हबशी तरसांच्या डोळ्यात तांबट धूळ फेकून सह्याद्रीचा सिंह सोडला होता. गजापूरची घोडखिंड बाजींच्या रणागाजीने गाजीपूरची खिंड झाली. त्यांच्या शोभणार्या नावाने बाजीप्रभूची खिंड झाली. बांदलांच्या नेकजात पवित्र आत्म्याच्या साक्षीसाठी पावनखिंड झाली. राजगडाच्या पाली दरवाज्याची नौबत लई दुडदुड झाली. विशाळगडावरून कूच झालेले राजे राजगड चढत होते पुरत्या 11 महिन्यानंतर. पद्मावती माचीचे तटसरनोबत सिदोजीराव राजांना सामोरे आले. त्यांच्यासह राजे बालेकिल्ला चढून आलाले. सदर चौकाकडे जात असताना त्यांच्या मनात फक्त जिजाऊ आणि शंभूबाळांचे विचार होते. जिजाऊंच्या दर्शनासाठी तर राजे आतुर झाले होते. ते सदर चौकाच्या उंबरठ्याजवळ आले. धावत येत शंभूबाळांनी राजांच्या मांड्यांना आपल्या छोटेखानी हाताचा घेर टाकीत दिलगाव साद घातली. आबासाहेब! राजे उंबरठ्यातच गोटाळले. सिदोजीरावांच्याकडे बघत ते म्हणाले, जोहरचा हत्यारबंद वेढा आम्ही सीधा फोडला, पण या दोन हातांचा वेढा फोडणं कठीण सिदोजीराव. हसत हसतच राजांनी उचलून शंभूबाळांना आपल्या छातीवरच्या कवड्यांजवळ घेतले.
त्यांच्या कपाळावर ओठ टेकवून त्यांनी पाठ हळुवार थोपटीत पुन्हा उतरवले. समोर जिजाबाई उभ्या होत्या. सूर्याला मावळतीला धाडून पहाटवेळी पुन्हा परत येताना पाहून धन्य होणाऱ्या उगवतीच्या आकाशासारख्या राजांनी सामने जात त्यांच्या सतेज सात्त्विक पायावर आपल्या मस्तकीचे शिवगंध टेकवले. त्यांना उठवून मिठीत घेताना जिजाऊंचे आवपण डोळ्यात भरून आले. या दोघांना बिलगून शंभूबाळ उभे होते. अंगीच्या रक्ताचा वेढा त्या तिघांनी तोडला म्हटल्यावर तोडता येणारा नव्हता. हे असले राजेपण जगदंबेने राजांच्या ओंजळीच्या परडीत टाकले होते. हे असले आवपण जिजाऊंनी आडव्या मळवटाबरोबर माथ्यावर घेतले होते आणि हे असले बालपण शंभूबाळांचे बोट धरून त्यांना आपल्या संगती चालवीत होते. याचवेळी राजांचे दुखणे आता सरदारांच्या हातून निभत नाही म्हणून खासा आदिलशहाच जबर जमतेनिशी विजापूरहून मराठी मुलखाच्या रोखाने कूच झाला. पुन्हा आक्रमण, पुन्हा घोडदौड, टापाखाली पुन्हा मुलूखतोड. पण राजे राजगड सोडू शकत नव्हते. सईबाईंचे वर्षश्राद्ध तोंडावर आले होते. सईबाईंच्या आठवणींनी बेचैन झालेल्या राजांनी वर्दी पाठवून शंभूबाळांना आपल्या महाली बोलावून घेतले. सईबाईंची सावळी मूर्ती मनात रेंगाळत असतानाच समोर उभ्या राहिलेल्या बाळराजांचे खांदे प्रेमभराने पकडीत राजे म्हणाले, बाळशंभू, वेढा म्हणजे काय म्हणून तुम्ही आऊसाहेबांना विचारलंत ते आम्ही सांगतो. जे जे सामने असलं की तोडता येत नाही आणि नजरेआड झालं तरी आपणाला तोडायला राजी होत नाही त्याला त्याला वेढा म्हणतात बाळराजे. राजांचा आवाज सईबाईंच्या स्मरणाने भरला होता. डोळे बाळराजांच्या डोळ्यातील काळ्याशार बाहुल्यात आपणाला हवे असलेले सावळेपण धुंडीत होते. बाळराजे मात्र आपल्या आबासाहेबांकडे एक नजर निर्धाराने बघत म्हणाले, नाही आबासाहेब, आम्हास वेढा म्हणजे काय ते चांगलं कळलंय आता. किल्ल्याबाहेर पकडणाऱ्या राजाला मारायला नंगी हत्यारे घेऊन धारकरी टपलेले असतात त्याला त्यालाच वेढा म्हणतात आबासाहेब. हे ऐकताना राजे गलबलले. त्यांनी शंभूबाळांना झटकन उचलून आपल्या मांडीवर घेतले आणि त्यांच्या पाठीवर हात फिरवताना राजांच्या मनात येऊन गेले की बाळराजे वेढ्याचा मतलब कळून नाही भागत. त्याचा उपराळा करायला मखलांशी साधणं जमलं पाहिजे. कधी वेढ्यात सापडू नका. आम्ही तुमचे आबा आणि आऊ आहोत.